नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ना नाश्त्याचा एक प्रकार पाहणार आहोत, झटपट होणारा घावण व चटणी. तर तांदळाचं पीठ तर आपल्या घरात असतंच, आपण भाकरीसाठी ती करून ठेवलेलं, तर त्याचं आपण घावण आणि चटणी आज करणार आहोत. तर आता सुरुवातीला आपण चटणी करून घेऊया. तर मी चटणीसाठी इथं साहित्य काय काय घेतलं आहे, डाळ व ओलं खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण, मीठ, साखर, जिरे आणि लिंबू रस आणि लागल तसं पाणी. तर आता सुरुवातीला ना आपण डाळवं आणि खोबरं असं थोडंसं कोरडंच बा बारीक करून घेऊ, कारण आपण कढीपत्ता, कोथिंबीर असं ओलसर पदार्थ जास्त टाकले की ते बारीक व्हायचं नाही. तर खोबरं ना माझं जास्त ओलं नव्हतं, म्हणजेच नारळ असं सुकलेला होता जरासा, म्हणून मी तो पण टाकला आहे. ओलसर नारळ असेल तर मग आधी फक्त डाळवंचे सुरुवातीला बारीक करून घ्या, जिरे आणि डाळवं, कारण डाळवं ना ओलसर ह्याने व्यवस्थित बारीक होत नाही नंतर. तर मी बारीक करून घेतले. आता आता याच्यात आपण सर्व साहित्य टाकूया, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण, साखर, मीठ आणि लिंबूरस आणि थोडंसं पाणी टाकून थोडं थोडं लागेल तसं पाणी टाकायचं बारीक करताना, म्हणजे आपल्याला किती घट्ट पातळ चटणी हवी त्यानुसार. आणि हे बारीक करून घेऊया आणि नंतर आपण याला तडका देणारच आहोत. तर आता हे बारीक करून घेऊया आपण. तर खूप छान चटणी होती ही, नक्की करा अशा प्रकारे. आणि आपण ना डो उत्तप्पा डोसा करतो, पण तांदूळ किंवा डाळ भिजू घालायचं, नंतर ते बारीक करायचं, मग नको वाटते ना असे सारखं सारखं ते त्याचं भांडे ते पण, मग असं झटपट होणं होणारे हे घावणे खूप छान होतात. तर मग चला आता आपण आपली चटणी तयार आहे, आपण याला आता तडका देऊया. तर मी तेल गरम करायला ठेवले आणि मोहरी आणि जि जिरेची आपण तडका देऊया आपण. तर आपण कढीपत्ता याच्यात बारीक करतानाच घातला होता, म्हणून मी आता याच्यात वरून काही तर कढीपत्ता घातला नाही. तुम्हाला हवा असेल तर आणखीन वरून तुम्ही कढीपत्ता घालू शकता. आपली चटणी तयार आहे आता ही. तर मग घावणे करायला घेऊयात आपण. तर मी बा तांदळाचं पीठ असे एकदमच दोन तीन किलो तांदूळ रेशनचे स्वच्छ धुवून असे फॅनखाली सुकवीत असते आणि गिरणीवर बारीक करून एकदमच दोन तीन किलो तांदूळ असे दळून आणून ठेवीत असते. असे बाराही महिने पीठ असतं माझ्याकडे. तर मी ते पीठ घेतलेलं आहे. आपण या पिठापासून भाकरी करतो, उकडीचे मोदक करतो, काहीही करायला आपल्याला उपयोगी येतात, घावणे करतो. मग ते शिल्लक होतं पीठ माझ्याकडे आणि मुलाला घावणे खायचे होते. मग मी इथं दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्यात चवीनुसार एक चमचा मीठ टाकलं आणि लागेल तसं आता पाणी टाकूया आपण याच्यात. तर पाण्याचं प्रमाण आता ना तांदूळ कोणता आहे त्याच्यावर पाण्याचं प्रमाण कमी जास्त होतं. तर मला माझ्या आता रेशनचे तांदूळ बरं पीठ तुमचं जुनं आहे का नवं आहे त्याच्यावर पण पाण्याचं प्रमाण राहतं अवलंबून. तर मला ना आता हे दोन वाटी तांदळाच्या पिठाला पाच वाटी पाणी लागलं मला. मी एक अंदाज तुम्हाला सांगते, कारण पी पाण्याचं प्रमाण काही सांगता येत नाही तसं. एक अंदाजे समजा एक वाटी पीठ असेल तर दोन वाटी किंवा अडीच वाटी पाणी लागतं. अडीच वाटीपेक्षा जास्त लागत नाही आणि दोन वाटीपेक्षा कमी नाही. दोन वाटी किंवा अडीच वाटी पाणी आता पिठाच्या ह्याच्यावर तुमच्या. तर मला बरोबर दोन वाटी पिठाला पाच वाट्या पाणी लागलं. तर तुम्ही पाहू शकता त्याला किती पातळ हवं आहे आपल्याला. जर असं घट्ट पीठ झालं का नाही तर जाड होतात घावणे, घावणे आपले पातळ असतात. तर आणि जास्त पातळ झालं पीठ तर ते चिटकून बसतात तव्याला, व्यवस्थित उलटले जात नाहीत. तर मग त्या हिशोबाने का पीठ करायचं. तर एक एक वाटी पिठाला तुम्ही दोन वाटी किंवा अडीच वाटी पाणी टाकू शकता. माझं पीठ जुनं आहे, आता बरेच दिवस झालं मी तांदळाचं पीठ तांदूळ बारीक करून आणले होते, त्याच्यामुळे मला जरा पाणी जरा जास्त लागलं. तर आता आपण तवा पॅन गरम करायला ठेवला आहे. नॉनस्टिकचा तवा घ्यायचा म्हणजे चिटकत नाही. तुमच्याकडे बिडाचा असेल तर तुम्ही बिडाचा पण घेऊ शकता. तर त्याच्यावर थोडंसं तेल टाकूया आणि गॅस ना फुलच ठेवायचा, बारीक अजिबात करायचा नाही गॅस. तर फुल गॅस ठेवला म्हणजे जाळी चांगली पडते आपल्या घावणांना. तर आता आपण त्याच्यावर पीठ टाकून घेऊया. पीठ साईडनं अगोदर सोडायचं आणि साईडनं सोडी सोडीत असं मध्यभागी यायचं. तर अशा प्रकारे जर कुठे असं राहिलं असेल तर थोडंसं टाकू शकता आणि लगेच त्याच्यावर झाकण टाकायचं एक मिनिटभर. तर घावण तयार व्हायला जास्त वेळ लागत नाही आणि गॅस फुलच ठेवायचा, अजिबात बारीक करायचं नाही. झाकण जरी टाकलं तरी बारीक करायचा नाही, फुलच राहून द्यायचा. तर झाकण टाकून एक मिनिटभर आणि झाकण काढल्यावर एक मिनिटभर, असं दोन मिनिटात आपलं घावण तयार होतं. आणि वरची साईड पण एक दहा पंधरा सेकंदानंतर आपण नुसते त्याला हे करून घ्यायची, खालच्या वरच्या बाजूनं पण शेकून घ्यायची. का तर नंतर ते आपण त्याची घडी घातली का नाही ते एकाला एक चिटकुनी असे घावा, म्हणून ते असे वर वरच्या साईडनं बाई एक दहा ते पंधरा मिनटं असं तव्या गरम तव्यावर ते पलटी करून घ्यायचं. तर आता मिनिटभर आपण झाकण टाकून हे केले, कडेने थोडंसं आपण तेल सोडूया, म्हणजे त्याच्या कडा अशा निघल्याने होतात, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. आता आपण अशा कडा निघल्याने झाल्या की मग पलटी करायचं. मग असं एक मिनिट लागलं मला तसं तेल टाकल्यानंतर. आणि आता खालच्या साईडनं फक्त एक दहा पंधरा सेकंद ठेवायचं व थोडे वेळ, का तर ते नंतर आपण थंड झाल्यानंतर आपण त्याला घडी घालून ठेवतो ना त्याच्या, मग ते एकाला एक चिटकुनी नंतर, म्हणून आपण त्याला एक खा वरच्या साईडनं पण थोडेसं शेकून घेऊया. तर मी आणखीन एक घावण करून दाखवते. आणि गरम गरम आहे तोपर्यंत घडी घालायची नाही, त्याची थंड झाल्यासच घालायची, अशी शिबेट ठेवायचं. तेल टाकून घेऊ. आणि आणि प्रत्येक वेळेस घावण करताना ना फुलबत्र्याने पीठ खालून असं ढवळायचं प्रत्येक वेळेस, नाही तर काय होतं वरी वरी पाणी राहतं आणि खाली खाली पीठ राहतं. प्रत्येक वेळेस घावण करताना सर्व पीठ खालून पातेल्यातलं असं हे करून घ्यायचं, हलवून घ्यायचं. झाकण टाकून आता एक मिनिट आणि नंतर एक मिनिट आपण ह्याला हे करून घेऊ.
तर आपले सर्व घावण तयार झालेत. आता मी तो मुलाला खूप आवडतात माझ्या, डोसा असो, उत्तप्पा असो, घावण असो, त्याला काही आवड, इडली असे सर्व नाश्त्याचे पदार्थ आवडतात त्याला. तर त्याला देते मी लगेच खायला. तर तुम्ही पाहू शकता किती छान झालेत ते आपले घावण. मग जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. ज्यांनी ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा.